आता आपण रानात आलो होता. आता आपण चूल पेटवून घेतली. आपण आता चुलीवर तवा मांडून घेऊ. आता आज आपल्याला ना कारळ्याची चटणी बनायची. आपण ना हे कारळ पिठाच्या चाळणीत चाळून घेतले तर आपण हे तव्यावर भाजून घेऊ. आता मस्त कारळ निसून घेतले तर आपण हे खडा माती बघून चाळणीन पिठीचा चाळणीन चाळून घेतले तर आता आपण हे तव्यावर भाजून घेऊ. आता आता हे आपला तवा तापलाय. आता आपण हे तव्यावर टाकून घेऊ. आता असं मस्त भाजून घ्यायचे, असे हलीत राहायचं, हे सारखं असं हलीत राहायचं म्हणजे समजे भाजत येतं. भाजल्यावर ना त्याचा वास सुटतो. आता बघा किती काळे दिसत होते, आता भाजत आलेत म्हणून बघा कसा भोरा भोरा कलर झाला याचा. बघा किती मस्त भाजलेत आपल्या आता कारळ. आता आपले भाजले ते कारळ आता आपण हे काढून घेऊ. आता बघा आता हे आपले कारळ भाजून घेतले आपण. बघा किती काळा कलर कसा झाला आता भाजीलेत म्हण. आता आपण हे कुटून घेऊ. आता आधी कारळ कुटून घ्यायचे, हे बारीक कारळ होऊन द्यायचे. आता आपण हे बारीक कारळ कुटून घेऊ. कारळ्याची चटणी ना खायला लय भारी लागती. बघा आता आपले किती बारीक कारळे झाले आता. बघा आता आपले बारीक कारळे झाले तर आता आपण त्याच्यामध्ये तिखट आणि मीठ टाकून घेऊ. आता हे बघा हे आपण वाटीवर तिखट घेतलेलं आहे, मीठ टाकलंय. आता आपण हे एक जीव मिळू त्याचा. आता असं खालवर करून असं मिसळून घेऊ, म्हणजे असं समजा मिसका झाला पाहिजे. आणि मग अजून डबल कुटून घ्यायचं आपल्याला जरा. आता आपण हलवून घेतलं होतं, आता हे असं कुटून घेऊ. हा का आता किती मस्त आपली चटणी कुटून झाली. आता आता आपण हे लसूण सोलून घेऊ. आता आता आपली चटणी बारीक झाली म्हणून आता हे लसूण टाकायचं आपल्याला. आता हे असा सोलून घेऊ, असा हातावर चोळून. हे आपण असा हातावर लसूण चोळून घेतला. आता आपण या चटणीमध्ये टाकून घेऊ. आता आता चटणीमध्ये लसूण ना टाकला आपण, आता कुटून घेऊ. आता आता आपली बारीक झाली चटणी. आता बघा आपली किती मस्त चटणी झाली आता ही. आता आपली चटणी आपण आता हे काढून घेऊ. आता मस्त झाली आपली चटणी. बघा आपली कारळ्या चटणी किती मस्त झाली. ही महिनाभर टिकती चटणी कारळ्याची ही. त्या कारळ्याच्या चटणीचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटतो ना आम्हाला लिहून पाठा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, आमच्या व्हिडिओला लाईक करा.